नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील lagnachibedi या मालिकेने काही दिवसापूर्वीच निरोप घेतला. या मालिकेतील बरेचसे कलाकार हे सध्या नवनवीन प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळतात. अशातच आता या मालिकेत मधुराणी हे पात्र साकारणारी अभिनेत्री रेवती लेले ही लवकरच पुन्हा एकदा एका लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर अभिनेत्री रेवती लेलेची सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी या मालिकेत एंट्री होणार आहे. या मालिकेत ती शमिका हे पात्र साकारताना दिसेल. तिच्या एंट्रीचा प्रोमो तिने तिच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं शेअर केला आहे. प्रोमो शेअर करता तिच्या चाहत्यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. तर तुझी माझी जमली जोडी या मालिकेत रेवतीच्या एंट्रीने आता या मालिकेत कोणकोणते वळण येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्ही सन मराठीवरील मालिका पाहता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.